आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे संविधान दिन. तर आज या संविधान दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी आपणासमोर एक पथनाट्य सादर करत आहेत.
नाटकाला चला आता नाटकाला चला, नाटकाला चला आता नाटकाला चला, नाटकाला चला आता नाटकाला चला. ताई बाई आका लक्ष देऊन ऐका, ताई बाई आका लक्ष देऊन ऐका. अण्णा भाऊ दादा समजून घ्या इरादा, अण्णा भाऊ दादा समजून घ्या इरादा. नाटक आहे लोकशाहीच्या सणाचं, म्हणजेच नाटक आहे संविधानाचं. हो हो संविधानाचं.
Happy birthday to you, happy birthday to you.
वाढदिवस आहे संविधानाचा.
अरे पण वाढदिवस तर लहान मुलांचा असतो. वाढदिवस तर तरुणांचा बी असतो. वाढदिवस म्हाताऱ्या माणसं सुद्धा असतो. पण संविधानाचा वाढदिवस हे तर पहिल्यांदा ऐकलं आहे.
आत्ताच काही दिवसांपूर्वी आराध्या बच्चनचाही वाढदिवस झाला.
शाहरुख खानचाही वाढदिवस झाला, त्याने तर मोठा केक कापला. पण आता संविधानाच्या वाढदिवसाला काय संविधान केक कापणार?
पण हा संविधान आहे तरी कोण, मुलगा की मुलगी? हे संविधान म्हणजेच आपल्या देशाचा कारभार पाहण्यासाठी तयार केलेलं पुस्तक आहे.
तुम्हाला माहीतच आहे, आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला. पण देशाचा कारभार कसा करावा हे आपल्या लोकांना माहीत नव्हतं. मग आपल्या देशाचा कारभार पाहता यावा, लोकांना सन्मानाने जगता यावं यासाठी एक पुस्तक बनवलं, त्याला संविधान म्हणतात. आणि हे संविधान न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांवर आधारलेले. संविधान तयार केले कोणी?
हे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांची एक त्यांची एक समिती तयार करण्यात आली होती. ह्या समितीने हे संविधान तयार केले.
हे संविधान लिहायला किती दिवस लागले असतील? हे संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले होते. एकोणीसशे पन्नास रोजी या संविधानाप्रमाणे देशाचा कारभार सुरू झाला. म्हणूनच म्हणजे सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
हो ना, वीस तारखेला जे मतदान झालं ते या संविधानामुळेच.
कारण संविधानानेच आपल्याला मतदानाचा अधिकार देऊन आपला सन्मान केला आहे.
आपल्याला अशा कार्यक्रमामधून देशाबद्दल देशभक्ती प्रेम निर्माण व्हावं यासाठीच वेगवेगळे उपक्रम शाळेत घेतले जातात. स्वातंत्र्य समता आणि बंधुत्व या तत्वांना देशाबद्दल.
अतिशय छान अशी नाटिका सादर केलेली आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या एकदा आपल्यासाठी.